आज बनवले मी अतिशय मऊ मोदक उकडीचे. मी इथं अजिबात कापडाचा किंवा केळीच्या पानांचा यूज केलेला नाही आहे. बघा मी मोदक कसे बनवले दाखवते.
मी पातेली ही तापायला ठेवलेली आहे मोदकांसाठी. इथं मी ह्या कपने पिठी मोजलेली होती. आता मी याच कपने पाणी आणि दूधही मोजून घेते. मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध घालते, जेणेकरून मोदक जे ते आपले अतिशय मऊसूत येतील. हे बघा, थोडासा कप माझा खाली होता, तेवढं पाणी मी आता घालून घेते. पाण्याला आता मस्त गरम होते ते मी त्याच्यामध्ये घालते मी थोडंसं नमक. नमक टाकून घेतले, लगेचच टाकते मी 2 कप साखर, कारण की काय होतं माहिती आहे का, आपली पिठी ही वातडी वातडीने अजिबात चव देत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं नमक आणि साखरही घालून घेतलेली आहे. आणि आपले जे उकडीचे मोदक आहेत ते अतिशय मऊ यावे त्याच्यासाठी मी इथं दूध आणि पाणी एकत्र करून घातलेलं आहे. तसंच घालते मी इथं 1 मोठा चमचा तूपही घालते मी, जेणेकरून आपले जे मोदक आहेत ते अतिशय मऊ यावे आणि थंड होऊन अजिबात वातडे हे व्हायला नको त्याच्यासाठी. आता याला मस्त उकडी येऊ देते मी पाण्याला. दुधाला आणि पाण्यालाही आपली छान उकडी आली. आता जी जाडसर साखर होती ती विरघळण्यासाठी मी इथं छानपैकी कालून घेते. इथं पाण्याला आणि दुधाला उकडी येऊन गेलेली आहे. आता मी त्याच्यातच टाकते मी पिठी. गॅस मी एकदम कमी केलेला आहे. त्याच्यात मी 1 कप पिठी घालून घेतली. आता तिला मस्त कालून घेते मी. 1 कप पिठी राहिली का 1च कप पाणी घालायचं. हे बघा, पिठीला मस्त कालून घेते मी. गॅस करते मी आता बंद आणि पिठीला एकसारखी कालून, गॅस मी केलेला होता बंद, पिठीला पण कालून घेतली मी. आता मी 10 मिनटं याला वाफू देते गॅस बंद करूनच. इथं मी ओल्या खोबऱ्याचं सारण घालणार आहे मोदकामध्ये. तर इथं मी 2 चमचे तूप ही टाकून घेतलं आहे. तूप हे आपलं गरम झालेलं आहे, तूप मस्त गरम झालं आहे आपलं. त्याच्यामध्ये टाकते मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. ड्रायफ्रूटला आपण 1 मिनटं भाजून घेऊ आणि लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये 1 चमची खसखस. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. इथं मी 1 चमची खसखसही टाकली आहे. आता याला 1 मिनटं मी भाजून घेते तुपामध्ये. ड्रायफ्रूट हे आपले भाजले गेले. आता 2 कप मी इथं ओल्या खोबऱ्याचं किस घेतलं होतं, ओल्या खोबऱ्याचं किस हे 2 कप घेतलं होतं. आणि लगेचच मी इथं सपाट कप गूळ घेतला आहे. हे बघा, सपाट कप मी इथे गूळ घेतलेला आहे, तो गूळ पण टाकून देते. आता याला गूळ पकडेपर्यंत मिक्स करून घेऊ. गुळामध्ये छान शिजू देऊया किसाला.
इथं आपलं जे किस आहे ते पण छान शिजण्यात आहे. फक्त आता त्याला अजून 2 मिनटं आपण शिजू देऊ. आपलं सारण मस्त रेडी झालेलं आहे. गुळ पण आपला सगळा पगडला आहे, म्हणजे विरघडला आहे. आता मी गॅस करते बंद आणि याला मस्त थंड होऊ देते. आपलं पीठही छान 10 मिनटं वाफवलेलं आहे.
मी सगळी पिठी इथं काढून घेते परातीमध्ये. परातीमध्ये मी पिठी काढून घेतली. आता हिला थंड होऊ देते मी 10-15 मिनटं. पिठी ही आपली थंड झालेली आहे. आता मी थोडंसं हाताला तूप लावून हिला मस्त मळून घेते मी. हिला चांगली मळून घ्यायची मऊसूत होईपर्यंत गोडा.
शकते मी.
इथं मी पिठाला मस्त मळून घेतलंय. आता चला आपण आता याची पारी करू. हे बघा, माझा गोडा हा रेडी झाला आहे. आता मी छोटे छोटे गोडे तोडून घेते. एकदम छोटे छोटे गोडे तोडते मी. गोडे करून त्याच्या मस्त लाटी करून घेते हातावर. अशी गोल गोल लाटी करून घ्यायची हातावर. पीठ हे चांगलं मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर वाटतंय की पिठाला तडे पडतायत तर तुम्ही अगदी 2 ते 3 चमचा पाणीही घालू शकता गरम केलेलं, तर पिठाला हे अजिबात तडे पडणार नाही. तुमचं जर पाणी वगैरे कमी होऊन जात असेल तर. हे बघा, मी अशी मस्त गोल गोल पारी करून घेते. तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये मोदक हे दाखवते. अशी गोल गोल पारी करून घ्यायची, एकसारखी पारी करायची, कुठेच जाड कुठेच बारीक हिला ठेवायची नाही. ताटांवरही मस्त बारीक करून घ्यायची. आणि गोडा हा थोडासा मोठाच घ्यायचा, मोठा गोडा घेऊन जेणेकरून आपली जी पारी आहे ती छान मोठी बनेल आणि आपल्याला मिश्रण हे चांगलं भरता येईल. हे बघा, मस्त अशी पारी मी करून घेतली. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मोदक हे दाखवते. अगदी मोल्डचा न यूज करता तुम्हाला जरी जमत नसेल तरीही तुम्ही झटपट हे मोदक बनवाल, अजिबात अवघड नाही आहे. हे बघा, मस्त पारी मी करून घेतली. आता याच्यामध्ये भरते मी सारण. जे मी सारण केलं आहे खोबऱ्याचं ते मी भरून घेते. मी इथं सारण भरून घेतलं. आता काही नाही, काहीच करायचं नाही, एकदम अलगद पद्धतीने याला असं फोल्ड करायचं. हे बघा, अजिबात घाई करायची नाही. अशा पद्धतीमध्ये याला हा शेप देऊन घ्यायचा मोदकाचा. इथं मी अजिबात कड्या पाडलेल्या नाही आहे. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये मोदक हे दाखवते मी. जे जे नवीन शिकणारे असतील त्यांनाही जमेल अशा पद्धतीमध्ये मोदक हे मी दाखवले तुम्हाला. हे बघा, मस्त साईज आहे आपली मोदकाची येऊन गेलेली आहे. तुम्हाला आकारी मी छान देऊन घेतला आहे. मी मोल्डचा अजिबात यूज केलेला नाही आहे. किती छान मोदक हा झाला आहे आपला. आता याला काय करायचं, कडींचा आकार येण्यासाठी मी याला घेतलेली इथं काटेरी चमची. इथं मी काटेरी चमची घेतलेली. आता अलगद रेषा मी पाडून घेते मोदकावर.
अलगद रेषा पाडून घ्यायच्या, जेणेकरून वाटायला नको की आपण मोल्डने केले की हाताने केले हे मोदक. हे बघा किती छान रेषा पडत आहेत. आणि जे चमचेला लटकलेलं राहतं ते पीठ ते काढून घ्यायचं आणि लगेच दुसरीकडे रेषा या पाडायच्या. किती छान झाला आहे मोदक बघा, तुम्ही बघू शकता एकदम मोल्डमध्ये बनवतो तसा मोदक हा आपला झालेला आहे. हे बघा किती छान हा मोदक झालेला आहे आपला, एकदम भारी दिसतोय मोदक. चला मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. इथं मी अजून दुसरी लाटी घेऊन घेतली, तिच्याने पण आपण मस्त पारी करून घेऊ एक सारखी, कुठेही जाड व कुठेही बारीक राहता कामा नये अशी पारी मी करते मस्त. हे बघा तुम्ही हात बघू शकता, अशा पद्धतीमध्ये हे जे मोदकाचं जे पारी ती करून घ्यायची. हे बघा मस्त तेव्हाच पारी होऊन जाते, पिठाला अजिबात तडे पडत नाही आहे आणि थोडेफार पडले तरी काही हरकत नाही, पण जर जास्तच तडे पडत असतील तर तुम्ही गरम पाणीही टाकू शकता पिठामध्ये. गरम पाणी टाकून 2-3 चमचे गरम पाणी टाकून मळू शकता किंवा गरम दूधही तुम्ही घेऊ शकता. हे बघा मस्त पारी मी करून घेतली, किती छान पारी आलेली. चला आता हिच्यामध्येच भरते मी अजून परत सारण. सारण मी भरून घेतलेलं आहे. आता जसं मी पहिले दाखवलं सेम तशा पद्धतीने वाळून घ्यायचं याला, याला मस्त फोल्ड करून घ्यायचा. हे बघा किती छान मोदक हा होतोय. पूर्ण एक जसे मी हात करते सेम तशा हात करून हे मोदक करून घ्यायचे. तुम्ही माझ्या हातांवर लक्ष द्या, मी मोदक हा कसा बनवते असं. उभट आणि लांबसर मोदक बनवण्यासाठी याला आकार हा मस्त देऊन घ्यायचा. किती छान मोदक आला बघा, आला का नाही एकदम भारी मोल्डसारखा. आता याला तसंच आपला मस्त मोदक आलेला आहे. याला मी आता काटेरी चमचीने रेषा या ओढून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान रेषा या ओढल्या जात आहे, एकदम भारी. हे बघा सगळ्या रेषा मस्त ओढून घेते मी चमच्याच्या साहाय्याने. कोणी म्हणणारे नाही की मोल्डने केलेत असंच वाटेल सगळ्यांना. तुम्ही जेव्हा यांना उकडशाल तेव्हा असं वाटेल की मोल्डनेच बनवलेले आहेत हे मोदक. इतकी छान डिझाईन पडते, अजिबात कड्या वगैरे करायचं काम नाही आहे. हे बघा किती छान मोदक आलेला आहे मस्त. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक हे बनवून घेते. अशाच प्रकारे मी चला आता यांना मी वाफवून घेते. वाफवताना मी सुती कापडाचा किंवा केळीच्या पानाचा अजिबात यूज करत नाही आहे, मी डायरेक्ट वाफवून घेते यांना गाळणीवर. चला मी यांना आता कसे वाफवते तुम्हाला दाखवते मी. पातेलीत ठेवले गरम पाणी आणि त्याच्यावर मी इथे छोटीशी चाळणी ठेवून घेते. तुमच्याकडे जी ही गाळणी असेल ती तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे छोटी गाळणी तर मी ठेवून घेतली आणि त्याला तूप लावून घेतलं आहे गाळणीला. चारी बाजूंनी तूप हे लावून घ्यायचं आहे गाळणीला. तूप हे लावलं गेलं माझं. पाण्याला आता गरम होऊ देऊ, म्हणजे गाळणीतून वाफी बाहेर निघाली पाहिजे तेव्हा आपण त्याच्यावर मोदक ठेवू.
पाणी हे गरम झालेलं आहे, गाळणी पण गरम झाली. आता त्याच्यावर मी सगळे मोदक हे ठेवून घेते एक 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 एक. तुम्ही बघू शकता सगळे मोदक हे मी ठेवून दिलेले आहेत. आता यांना मी झाकून देते. माझ्याकडे ही अशी खोलगट प्लेट आहे, तिला मी झाकून देते. मोदक हे आपले बसायला नको असे खोलगटच भांडं तुम्ही झाकायला घ्यायचं. हे बघा आता मस्त 15 मिनटं मी आता यांना 15 मिनटं मी मस्त वाफून घेते. मोदकला 15 मिनटं झालेले आहेत. आपण बघू आपले मोदक हे शिजले का. हे बघा मोदक हे किती छान पांढरे शुभ्र आलेले आहेत. कदाचित वाफेने ब्लर होतंय, तुम्हाला दिसत नसेल, वाफ निघाली त्याच्यामुळे. हे बघा आता बघा आता स्पष्ट दिसत आहे मस्त. आपले मोदक हे किती छान झाले आहेत. आपले मोदक हे मस्त मऊसूत शिजलेले आहेत. तरी पण अजून मी यांना 5 मिनटं शिजू देते. आपले जे मोदक होते ते मी अजून 5 मिनटं उकळून घेतले. आपले मोदक हे मस्तपैकी शिजलेले आहेत, एकदम मऊसूत मोदक हे आपले आलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी काढून. गॅस केला मी आता बंद. एकदम छान मोदक हे आलेले आहेत आपले, किती भारी आलेले आहेत बघा. आता तुम्हाला काढून दाखवते मी मोदक हे आपले कसे झाले आहेत ते.
हे झाले मस्त माझे गरमागरम मोदक तयार. किती छान आले आहेत आणि आतपर्यंत शिजले आहेत, एकदम मऊ मोदक हे आलेले आहेत आणि खायला एकदम स्वादिष्ट आले आहेत.